आता आज मंत्रिमंडळाची बैठक होती परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाची बैठक आणि आज संजय बाबा घाडग्यांना आम्ही स्वीकृत सदस्य करणार आहोत त्यामुळं मला इथं राहावं लागलं ही मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर या दोन्ही जे ओपोषणं सुरू आहेत त्याबद्दल चर्चा होणार होती मला वाटते महायुतीचं सरकार हे दोन्ही समन्वयानं तोडगा काढेल असं मला वाटतंय दुसरं जिल्ह्यामध्ये सातशे अठरा मतदान आहेत ग्रामस्थांनी आणि अशाच पद्धतीने नाही अशी जी काय तक्रारी असतील त्याने जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ करावं त्याची चौकशी केली जाईल आणि जी बोगस नावं असतील ती ज्यावेळा आता कमी करण्यासाठी निवडणूक आयोगाचं ज्यावेळा प्रोग्राम येईल त्यामुळे कमी करण्याचा सरकार प्रयत्न करेल एका बाजूला आपण मुंबईत मोठा मिळावा चांगला मिळावा नाही माझ्यावर काही टीकेची झोड उठवली नाही त्यांनी सांगितलं मागचं ईडीचं प्रकरण तर त्यांना त्यांना माहिती पाहिजे होतं हे ईडीचं प्रकरण कशामुळे झालं त्या हरामखोर प्रवृत्तीच्या कार्यक्रमाला त्यांनी जायचं टाळायला पाहिजे होतं नाही त्यातली मला माहिती नाही परंतु या निवडणुकीच्या निमित्ताने मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे कुणाची मुलगी जागा मिळणार नाही म्हणून उलटी जाईल कुणाच्या मुलाला जागा मिळाली नाही म्हणून तो योग्य तो मार्ग निवडेल कारण पाच वर्ष थांबणं हे फार कठीण काम आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये उमेदवारांची मांदेळी होईल असं मी अनेक वेळा तुम्हाला भाकीत केलेलं आहे साहेब साहेब कागल विधानसभा मतदारसंघामध्ये आपली श्रावण बाळ म्हणून ओळख आहे मात्र या निवडणुकीत तुम्हाला मतदारसंघ बांधून ठेवण्यासाठी वेळ जास्त द्यावा लागतो अजिबात नाही शेवटी आपला मतदारसंघ हा शाबूत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात आणि शेवटी आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या निकालानंतरच याचं किती चुरस होती हे आपल्याला दिसून येईल अमित शहा दौऱ्यावर येत आहेत काय माहितीचं जिल्ह्यातलं नियोजन आहे नाही आता काय झालेलं होतं की आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं होतं की आमच्या शेंडा पार्कमध्ये बाराशे अकराशे बेडचं हॉस्पिटलचं भूमिपूजन आणि बँकेच्या विस्तारित इमारतीचं ते उद्घाटन त्यांनी तारीख पंचवीस ही दिली होती परंतु काही लोक मला म्हणाले की बा हा पितृ आहे तर हे काम आपण या ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात करावं हो। मी त्याला विनंती केली की बाबा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आम्हाला तारीख दिली तर आम्ही कार्यक्रम करू तर त्यांनी पंचवीस तारीख दिलेलीच होती तर ते आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्याच्या निमित्ताने ते येत आहेत अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा